काही दिवस बाबा गाडगेबाबांसोबत गावोगावी कीर्तने करत फिरत राहिले. परंतु गाडगेबाबांनी काळूबाबा यांच्या ठाई असलेली प्रतिभा जाणली होती. त्या काळी गाडगेबाबा महाराष्ट्रभर गाजलेले होते. एखाद्या मोठ्या डेरेदार वृक्षाच्या सावटाला कितीही किमती रोपटे लावले तरी वृक्षाच्या सावटाखाली ते झाकोळते. तसे काळूबाबा आपल्यासोबत अडकून राहिले तर या जगत उद्धाराच्या कार्यास गती येणार नाही. म्हणून गाडगेबाबांनी काळूबाबांना स्वतंत्रपणे विठुनामाचा व्यापार करावा असे सुचवले. त्याप्रमाणे काळूबाबांनी स्वतंत्र मंडळ स्थापन केले. स्वतंत्र तंबू, बत्त्या, टाळ, पखवाज इत्यादी साहित्य जमवले. आजवरच्या प्रवासात अनेक जण बाबांचे भक्त झालेले होते. तो भक्त परिवारही बाबांसोबत होताच. बाबा गावोगावी जाऊन कीर्तने करू लागले. बाबांचा कीर्तनाबाबत एक नियम होता. ज्या गावात कीर्तन असेल त्या गावातले अन्न खायचे नाही. सर्व सेवा अगदीच मोफत. जेथे अन्न देखील घ्यायचे नाही तिथले धन घेणे तर कोसोदूरची गोष्ट. बाबांनी गृहत्याग केल्यानंतर आयुष्यभर पैशाला स्पर्श सुद्धा केला नाही. कुणी दर्शनाला आले की बाबांपुढे पैसे टाकायला लागले की बाबा त्याच्यावर ओरडायचे, अरे ती घाण पहिली उचल, पुन्हा माझ्यापुढे पैसे टाकायचे नाही, नाहीतर माझ्याकडे यायचे नाही. धन म्हटले की माणूस नातीगोती विसरतो. त्या जगात बाबांसाठी पैशाला मातीचेही मोल नव्हते. ही गोष्ट लोकांना समजली की लोक आश्चर्याने तोंडात बोट घालत. बाबांची ही निष्काम वृत्ती पाहून लोकांचा बाबांविषयीचा आदरभाव आणि श्रद्धा आणखीनच वाढत असे. बाबा कीर्तनाला उभे राहिले की आपल्या पूर्वायुष्याबद्दल सांगताना म्हणत, एक होता पानमळा, त्याचा झाला उळा. एक होता मुलगा, त्याचा झाला उलगा. मग आम्ही केला हरिनामाचा शिमगा. आपल्या पूर्वायुष्याबद्दल असे मोजक्या पण समर्पक शब्दात भाष्य करून बाबा हरिनामाचा महिमा उलगडून दाखवत. मनुष्याकडून संसारात कळत नकळत अनेक पापे होत असतात. जे घडून गेले त्याचा विचार करत बसू नका. पापांचा भला मोठा डोंगरही नामस्मरणाने क्षणार्धात नष्ट होतो. शेकडो लोकांच्या हत्येचे पातक माथी असणाऱ्या वाल्ह्याचा वाल्मिकी करण्याचे सामर्थ्य नामस्मरणात आहे. परमेश्वराला शरण जा. यापुढे पापकर्म करणार नाही असे त्याला अंतकरणाने सांगा, तो नक्कीच माफ करेल, असा उपदेश बाबा कीर्तनातून देत राहिले. हजारो लोकांच्या जीवनात कायापालट बाबांनी कीर्तनातून घडवला. विठ्ठल नामाचा गजर करीत आपल्या भक्त परिवारांसह बाबांनी महाराष्ट्रातल्या सर्व तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या.
भगवी पताका खांदयांवर घेऊन टार मृदुंगाच्या तालावर सावळ्या विठ्ठलाला आळवत आळवत नामघोष करत आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी, देहू आळंदीची वारी, श्री क्षेत्र त्र्यंबकची निवृत्ती महाराज वारी, नाथषष्ठीला पैठण वारी ह्या वाऱ्या तर ठरलेल्याच असत. शेकडो वारकऱ्यांना सोबत घेऊन बाबांनी महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला. त्याचबरोबर इतर काळातही प्रत्येक दिवशी नवे गाव ठरलेले. दररोज नवीन गावात जायचे, कीर्तन भजनाच्या माध्यमातून गावात जनजागृती करायची, असा बाबांचा कार्यक्रम धडाकेबाज चालू होता. लोकांना मार्गदर्शन मिळत होते. सकाळ झाली की गावचा निरोप घेऊन नव्या गावाला जाण्यासाठी मार्गस्थ व्हायचे. जाताना गावातले धनसंपत्तीचा कणही घ्यायचा नाही, उलट सर्व गावच्या पदरात ज्ञानामृताची भेट टाकायची. नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग हा आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो. त्या काळी तर तेथील परिस्थिती अतिशय भीषण होती. शिक्षण नाही, अंधश्रद्धांचे भूत मानगुटीवर बसलेले, मागासलेला. त्यांचा देव म्हणजे म्हसोबा, विरोबा, मन्याई, वेताळ, मुंजा वगैरे मानला जाई व त्याचीच पूजा अर्चा ते करायचे. त्यांची पूजा ही अजबच असायची. ती म्हणजे बोकड, कोंबडे यांचा बळी देणे व अंगारा दुपारा लावून यथेच्छ दारू पिऊन धिंगाणा घालणे हाच पूजाविधी असे. त्यात त्यांचाही दोष नव्हता. त्यांना चांगली वाट डावणाऱ्या वाटाड्याच कुणी नव्हता. बाबांना त्यांची दया आली व त्यांनी तोच भाग आपल्या कार्यासाठी निवडून तिकडे बरेच दिवस वास्तव्य केले आणि लाखो लोकांच्या जीवनात कायापालट घडवून आणला. त्यांना सन्मार्ग दाखवला. दररोजच्या भजन कीर्तनाच्या कार्यक्रमामुळे जनतेच्या मनावर पूर्वीच्या अंधश्रद्धेचा जो पगडा बसलेला होता तो साफ झाला. परमेश्वराला कोंबड्या बकऱ्याची गरज नसते. खरं तर देवाला कशाचीच भूक नसते. देणाराच तो आहे, मग त्याला कशाची अपेक्षा असणार? तो तर भावाचा भुकेला असतो. याची जाणीव बाबांनी त्या अडाणी समाजाला करून दिली. त्यामुळे अज्ञानाच्या काळोखात चाचपडणाऱ्या हजारो माणसांना प्रकाश झोत मिळाला. शेकडो लोकांनी मांस व मद्य यांचा कायमचा त्याग केला. गळ्यात तुळशीमाळा घातल्या आणि विठुनामाचे गुणगान करण्यात रमगान झाले. कुठल्याही सरकारला लाखो रुपये खर्च करून जे जमले नसते ते बाबांनी केवळ हरिनामाच्या जोरावर करून दाखवले. कुणाचा द्वेष नाही, कुणाची निंदा नाही, ढोंग नाही की अहंकार नाही. आपण सर्वजण एकाच परमेश्वराची लेकरे आहोत, हा भाव बाबांनी लोकांच्या मनात बिंबवला. सर्व जातीपातीचे लोक त्यामुळेच बाबांशी जोडले गेले.
बाबांनी घडवून आणलेले काही प्रसिद्ध नामसप्ताह पुढीलप्रमाणे आहेत. एक, गुळवंच, तालुका सिन्नर, चौदा दिवस अन्नदान, सन एकोणीसशे छत्तीस. दोन, धामणगाव, फुलंब्री, मराठवाडा, सात दिवस अन्नदान, सन एकोणीसशे अडतीस. तीन, दात्याने, तालुका निफाड, पंधरा दिवस अन्नदान, सन एकोणीसशे एकोणऐंशी. चार, मायगाव देवीचे, जिल्हा अहमदनगर, पंधरा दिवस अन्नदान, सन एकोणीसशे चाळीस. पाच, कानडगाव, तालुका चांदवड, अकरा दिवस अन्नदान, सन एकोणीसशे चाळीस. सहा, कानडगाव, तालुका चांदवड, अकरा दिवस अन्नदान, सन एकोणीसशे एक्केचाळीस. सात, खेरवाडी, तालुका निफाड, अकरा दिवस अन्नदान, सन एकोणीसशे बेचाळीस. आठ, करंजवण, तालुका दिंडोरी, एक महिना. अशा नामसप्ताह व अन्नदानातून हजारो लोकांनी सहभाग घेतला. तो काळ गरिबीचा होता. इंग्रज लोकांची राजवट होती. लोकांना पुरेसे खायलाही मिळत नव्हते. त्यामुळे गोरगरिबांसाठी ही पर्वणीच होती. भुकेल्याला अन्न, तहानलेल्या पाणी देणे हे आपल्या संस्कृतीच आहे. उपाशी पोटाने कुणीही भगवंताच्या भक्तीकडे वळू शकत नाही. उपाशी माणसाला डोळ्यापुढे भाकरीशिवाय काहीच दिसू शकत नाही, हे बाबा अचूक जाणून होते. म्हणून त्यांनी नामसप्ताहासोबत अन्नदान यज्ञही सुरू ठेवला. भुकेने व्याकुळ झालेल्या लेकराला आई सर्वात आधी छातीशी लावून त्याचे पोट भरते. त्या आईप्रमाणे बाबांनी आधी आपल्या लेकरांच्या पोटाची काळजी घेतली. संतांना मायबाप म्हणतात ते याच कारणाने.
महाराष्ट्र ही संत भूमी आहे. संत ज्ञानेश्वर माऊली यांनी वारकरी पंथाच्या मंदिराचा पाया घातला आणि संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज या मंदिराच्या कलशस्थानी विराजमान झाले. आपल्या या मातीला संतांची महान परंपरा लाभली आहे. या संतांच्या पदस्पर्शाने ही माती पावन झाली आहे. त्यातल्या त्यात नाशिक जिल्हा हा तर प्रभू श्री रामचंद्रांच्या पायधुळीने तीर्थ बनला आहे. याच नाशिक जिल्ह्यात दिंडोरी तालुका आहे. शिंदवड हे दिंडोरी तालुक्यातील एक छोटेसे गाव. गावात प्रतिजेजुरी म्हणून प्रख्यात असणारे रत्नगड या खंडोबारायाचे जागृत देवस्थान आहे. त्याच गावाला निष्काम कर्मयोगी श्री संत जीवनेश्वर काळूबाबा यांनी आपली तपोभूमी म्हणून निवडले. ही एक शिंदवडकर म्हणून आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. सन दोन हजार चोवीस हे संत जीवनेश्वर काळूबाबा यांचे पुण्यतिथीचे सुवर्ण महोत्सवी वर्ष.
त्या औचित्यावर जीवनेश्वर काळूबाबा यांचे गोष्टीरूप चरित्र आपणासाठी उपलब्ध करून देताना मला मनस्वी आनंद होत आहे. हे चरित्र हे मौखिक माहिती तसेच वैकुंठवासी मनोहर जोशी व श्री विश्वनाथ कावळे यांनी लिहिलेल्या चरित्र ग्रंथांचा आधार घेऊन लिहिण्यात आली आहे. चरित्र लेखनात अत्यावश्यक असेल तरच इतर भाविक व्यक्तींचा नामोल्लेख केला. बाबांचे कार्य हे अथांग महासागराप्रमाणे असल्याने त्यांना शब्दात बांधणे शक्य नाही. त्यामुळेच काही निवडक घटनाच मांडण्याचा प्रयत्न केला. हे चरित्र आपणास सहज कुठेही व केव्हाही आणि विनामूल्य उपलब्ध व्हावे म्हणूनच ते डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देत आहे. ते आपण गोड मानून घ्याल ही अपेक्षा. संकलक. पुढील भाग लवकरच.